राष्ट्रीय पोलीस मिशन, पोलीस शोध आणि विकास ब्युरो, नवी दिल्ली यांच्या अंतर्गत वर्ग आठवी व नववीच्या विद्यार्थ्यांना पोलीस यंत्रणेची जवळून ओळख करून देण्यासाठी तसेच शासन आणि सुरक्षा यात सक्रिय भागीदार होण्यासाठी स्टुडंट पोलीस कॅडेट प्रोग्राम हा राज्यातील विविध शाळेत घेण्यात येत आहे. याच निमित्ताने जळगाव जामोद तालुक्यातील पिंपळगाव काळे येथील PM Shri जिल्हा परिषद हायस्कूलमध्ये 9 जानेवारी रोजी विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक GT Chavan तसेच मुख्य मार्गदर्शक म्हणून पोलीस निरीक्षक BD Pawara, police उपनिरीक्षक विजय हुडेकर व पोलीस हेड कॉन्स्टेबल ज्योती राठोड, बुलढाणा तथा ज्येष्ठ शिक्षक BT Bhopale हे उपस्थित होते. पोलीस निरीक्षक BD Pawara यांनी आदर्श नागरिक बनण्याच्या दृष्टीने विद्यार्थ्यांना विशेष मार्गदर्शन केले. तसेच पोलीस उपनिरीक्षक विजय हुडेकर यांनी शालेय सुरक्षा, समाजात वावरत असताना घ्यावयाची काळजी, वाहतूक नियम व सुरक्षा याबद्दल सविस्तर माहिती दिली. त्याचबरोबर पोलीस हेड कॉन्स्टेबल ज्योती राठोड यांनी सायबर क्राईम, मोबाईलचे दुष्परिणाम याविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. कार्यक्रमानंतर शाळेत सुरू असलेल्या क्रीडा महोत्सवात कबड्डीच्या अंतिम सामन्याला व स्काउट अंतर्गत सुरू असलेल्या खरी कमाई स्टॉलला उपस्थित राहून विद्यार्थ्यांचा उत्साह द्विगुणित केला. MCN news मराठीकरिता वैभव वडोदे, पिंपळगाव काळे.